नमस्कार मित्रांनो, कुणीतरी म्हटलं आहे ना, काही दान कसे असावे ज्याचा साक्षी केवळ ईश्वर असावा. अशीच एक काल्पनिक प्रेरणादायी कथा. एक राहुल नावाचा व्यक्ती असतो जो आपल्या घरी कामाहून परत येत असतो. रेल्वेने त्याचा प्रवास असतो. तो रेल्वे स्टेशनला उतरतो. रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर त्याच्या असे लक्षात येते, आज टॅक्सी व ॲटोवाल्याचा संप आहे. तो स्टेशनच्या बाहेर येतो. कसाबसा एक ॲटो मिळवतो. ॲटोमध्ये पॅसेंजर असतात. ॲटोवाला राहुलला घरापासून जवळपास एक किलोमीटर दूर सोडतो. राहुल पायी पायी घराकडे निघतो. जाते वेळेस एका खांब्याला कागद चिटकवलेला दिसतो. राहुल उत्साहाने तो कागद वाचतो. त्यावर लिहिलेले असते, मी एक अपंग वृद्ध स्त्री आहे. काल या ठिकाणी माझे दोनशे रुपये हरवले आहेत. कुणाला सापडल्यास खालील पत्त्यावर आणून देणे. राहुल पत्ता वाचतो. त्यात लिहिलेले असते, पुढील गल्लीतील पाचवे घर. राहुल आजूबाजूला बघतो, दोनशे रुपये सापडतात का? आजूबाजूच्या कोपऱ्यात जाऊन बघतो, दोनशे रुपये सापडतात का? परंतु राहुलला काही दोनशे रुपये सापडत नाही. शेवटी राहुल कंटाळून जाऊ द्या म्हणतो आणि आपल्या घरी निघतो. जाते वेळेस त्याच्या डोक्यात परत विचार येतो, दिलेल्या पत्त्यावर आपण जाऊन तर पाहूया, नेमके खरे खोटे काय ते कळेल आपल्याला. असे म्हणून राहुल दिलेल्या पत्त्यावर जातो. गल्लीतील पाचवे घर. घर एकदम कच्च्या मातीने बांधलेले असते, साधे असते. राहुल दरवाजावर टकटक आवाज करतो. आतमधून एक व्हीलचेअरवर बसलेली म्हातारी आजी बाहेर येते. राहुल त्यांच्याकडे पाहतो आणि म्हणतो, आजी, तुमचे काल दोनशे रुपये हरवलेत ना, ते मला सापडले, हे घ्या. असे म्हणून आजीच्या हातात दोनशे रुपयाची नोट ठेवतो. आजी हसते आणि म्हणते, आता हसत झाली. राहुल अचंबित होतो. राहुल म्हणतो, काय झालं? आजी म्हणते, तसे काही नाही बेटा, कालपासून दोनशे रुपये देणारा तू पन्नासावा आहे. वास्तविक मध्ये माझे दोनशे रुपये हरवलेच नाही. कोणीतरी मला मदत करण्याच्या हेतूने त्या ठिकाणी तो कागद चिटकवला आहे. राहुल हसतो, काही हरकत नाही आजी, ही माझ्याकडून मदत म्हणून तुम्ही ठेवा. असे म्हणून राहुलचे आजीच्या हातात दोनशे रुपये देऊन टाकतो.
आजी म्हणते, ठीक आहे. राहुलला म्हणते, बेटा तू माझे एक काम कर, जाते वेळेस त्या खांब्यावर चिटकवलेला कागद काढून टाक. राहुल काहीच बोलत नाही, त्या ठिकाणाहून निघतो. राहुल खांब्याजवळ येतो. खांब्याजवळ आल्यानंतर राहुल विचार करतो, आजीजवळ अगोदर पन्नास लोक येऊन गेले ज्यांनी आजीला मदत केली, त्यांनाही आजीने अशी सूचना केली असेल, त्या पन्नास लोकांनी जर हा कागद काढला नाही तर मी कशाला काढू, होऊन जाऊ दे आजीला मदत, असा विचार करून तो त्या ठिकाणाहून आपल्या घरी निघून जातो. मित्रांनो, या कथेतून आपल्याला हेच शिकायला मिळतं, गरजूंना मदत करा आणि काही मदत अशी करा ज्याचा साक्षी केवळ ईश्वर असायला हवा. आपल्या ताकदीनुसार प्रत्येकाला मदत करायलाच हवी. करणारे दान पण शुद्ध असावे, देणाऱ्याचा घेणाऱ्याचा हेतू पण शुद्ध असावा. मित्रांनो, माझी ही हृदयस्पर्शी कथा जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे धन्यवाद.